माझ्या संपूर्ण आवडत्या विद्यार्थी बंधू आणि भगिनी, सुरुवात कुठून करू हे कळतच नाही. माझ्या या विद्यार्थ्यामध्ये कालर वर करून सांगतो, सुंदर असे संस्कार होते. अरे पैसे कुणीही मिळविल रे, पैसे लाच मधून मिळतील, दिल्या घेतल्यातून मिळतील, पण हृदयामध्ये ठेवलेला संस्काराचा ठेवा ते या पद्धतीनं पाहायला मिळतो रे. आणि हा ठेवा विकत मिळणारा मुळीच नाही. माझ्या विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थिनीमध्ये संस्कार घडलेच पाहिजे या प्रेरणेनं भारावून गेलेली आमची ही मंडळी होती. का बरं? कारण आम्हाला अष्ट दारिद्र्य होतं आणि त्या दारिद्र्यामध्ये ना पेन ना पाटी ना पेन्सिल, गुंगर काठी जोपर्यंत मोडत नाही तोपर्यंत मार देणारे शिक्षक होते. त्याच्यातून तावून सुलाखून निघालेले आम्ही होतो. म्हणूनच आम्हाला वाटत होतं दारिद्र्यामध्ये असलेला, मला सांगा, माझा हा विद्यार्थी वर्ग कसाही असेल, वेळ प्रसंगी फीस दिलेली असेल नसेल, कारण माझी फीस माझ्या गुरुजीने भरली. मूर्ख माणसा, तू या मुलाची का फीस भरत नाही, हे माझं मन मला सांगत होतं. कुणालाही भांडण केलं नाही, तू का दिली नाही. मला चांगलं आठवतं, मी पवारच्या घरी गेलो होतो. घरी फीस मागायला गेल्यानंतर तिथल्यानी सरळ सांगितलं, होय सर, तुम्ही फीस मागायलाच खरी, पण फीसच नाही, पैसेच नाही, द्यायची कुठून? पोटामध्ये सरळ केलं आणि त्याच दिवशी ठरवलं, मूर्ख माणसा, अरे परिस्थिती नाही ना तिथं. विचारा माने ना, काव माने खरंय की नाही? हा, अवश्य जिथं शब्दच नसतात तिथं त्या गुरुजीने ओळखलेलं आहे. तलाठी साहेब हा निश्चित ओळखलेलं आहे. आणि मग ते ओळखलं म्हणूनच मला सांगा आज हे दिसतंय. मी आज रागावणार आहे तुम्हा सगळ्याच्या देखत. कुणाला? रामला. 27 वर्ष मला सांगा स्वतःच्या गुरुजीची भेट नाही किंवा फोन नाही. ज्याप्रमाणे सर्व गायी त्या रानात गेल्यात आणि मला सांगा तिचं जे बालक आहे ते घरीच आहे, त्या मिठी भोवताली हेरतंय. त्या पद्धतीनं मला झालं. काल ज्यावेळेस त्यानं समोर दिसला त्यावेळेस माझे मला मी हरवून गेलो, हुरळून गेलो. हे सामर्थ्य आहे या कार्यक्रमामध्ये पांचाळ होय. आणि हे सामर्थ्य या कार्यक्रमामध्ये असल्यामुळं बाळानो सगळं काही पुन्हा मिळेल रे, पण हा जो संवाद आहे ना तो विकत मिळणारा नाही. आणि ते मिळवण्याचं काम, ते देण्याचं काम आपण जे केला याबद्दल तुमचा अत्यंत ऋणी आहे. खरोखरच आज बाळानो आयुष्यामध्ये सगळं मिळत असतं, पण हे असे समारंभ मिळत नसतात. आणि खरोखरच आपण आपल्या कुटुंबाला तुम्हाला जसा आकार या गुरुजीने दिला तसा आपण आपल्या कुटुंबाला सुंदर आणि संस्कारित आकार द्या. पदवी मिळेल हो, पैसे मिळतील, पण असा आकार देण्याचं काम आपण करावं. मी काही ठिकाणी मी आज थोडस मुद्दाम निबर बोलणार आहे. मी काही ठिकाणी असं प्रवास करत होतो, काही विद्यार्थ्यांनी मला म्हणजे या वर्गातले नव्हते ते, नको त्या अवस्थेमध्ये मला दिसले. उत्तरेश्वर कंठ दाटून येतोय, माझ्या माझ्या मनाला म्हणतोय की मी संस्कार देण्यामध्ये निश्चित मी कमी पडलोय. का रे? ज्या आई वडिलांनी तुम्हाला स्वतःच्या कुटुंबाला कुठल्याच भावना न ठेवलेल्या नाही आणि तुम्हाला शिकवलं, मोठं केलं, संस्कारित व्हावं म्हणून, आणि तुम्ही बेताल आणि बेभान वागताय का? म्हणूनच आज माझे मला सुद्धा निश्चित खंत वाटते. होय, नका असं करू बाळा.
अनेक कुटुंब उद्ध्वस्त होऊ लागले. आम्हाला आजही वाटतं की आम्ही या ठिकाणी तसं जर पाहत असू तर परमेश्वरा डोळे आमचे बंद केलेले बरे, पण ती मुलं व्यसनाधीनच्या याच्यामध्ये निश्चित राहू नये. का बरं? अरे कावळ्याला तर दोघ जणांची पगार आहे ना. लोक बाटलीनं ग्लास भरत असतील, थेंबानं ग्लास भरता येतो. होय, मला माहित आहे, एक थेंब टाकला की पूर्णपणे ग्लास तयार होतो. तसली दारू पिता येते ना मला, का घेतली?